जशी विशालदादांची लाट आलती ना, तशी लाट आलेली आहे आतमध्ये आता.
रजत, आवर बाबा, आवर.
रजतनं जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला पदक मिळवून दिलेला आणि जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये त्या रजतची पुढच्या महिन्यामध्ये 23 सप्टेंबर, 16 सप्टेंबरला निवड झालेली आहे क्रोएशियाला. पहलवान जी, बरोबर क्या? आप नेक्स्ट मंथ में इस देश का प्रतिनिधित्व करने वाले हो. भारत विरुद्ध इराण कुस्तीचा महामुकाबला.
या कुस्त्यांमध्ये
चलो कुस्ती करा.
वाजे सर.
हा.
एकही कुस्ती सोंगी नाही, एकही कुस्ती ढोंगी नाही. सगळ्या ओरिजिनल कुस्ती आज बघायला मिळतात. हे उत्कर्ष क्रीडा मंडळाने शक्य करून दाखवलं आज बांबोड्यामध्ये. या उत्कर्ष क्रीडा मंडळासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. आज पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असं कुस्तीचा मुकाबला बघायला मिळतोय. टाळ्या पाहिजे, एका जोरदार टाळ्या करा. तुका म्हणे पाहिजे. एरिया गबाळाचं काम नव्हे, ही त्यातली जातीवंत माणसं आहेत म्हणून अशा कुस्त्या जोडण्याचं या माणसाने काम केलेलं आहे.
आणि आता काय होईल सांगता येत नाही बरं का. आधी अटॅक खाली.
हलता राहा हनुमाबा, हलता राहा, जरा फिरा.
लाटावणे मला लागली ती गोळी विशाल दादा, ते जीवेन सोडी ऐसे केले. आता जरी छंद झाले तर तुझ्या भाऊ हा छंद लागला टिटवीला, तिने सप्त सागर शोषित केला. लाटावणे मला लागली ती गोळी, ते जीवेन सोडी.